शिंदेगाव येथे फटाक्यांच्या गोदामाला भीषण आग लागली असून आगीत गोडाऊन भस्मसात झालंय. यात एक कामगार भाजला असून त्यात रुग्णालयात दाखल केलंय. चंद्रकांत शिवलाल विस्पुते आणि गौरव चंद्रकांत विस्पुते यांचे शिंदेगाव येथे श्री स्वामी समर्थ फटाके नावाचे गोडाऊन आहे. येणाऱ्या सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर लाखो रुपयांचे फटाके विस्पुते यांनी भरून ठेवले होते. आज दुपारी 12 वाजेच्या सुमारास काही अज्ञात कारणावरून आग गोडाऊनला लागली. आग लागताच फटाक्यांना त्याची झळ लागली आणि क्षणार्धात आगीनं रौद्ररूप धारण केलं. धुराचे मोठमोठे लोळ दूरवरून दिसू लागले. घटनास्थळी सामाजिक कार्यकर्ते, अग्निशमक दल तात्काळ पोहोचले. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी आणि पथक घटनास्थळी रवाना झाले.
निमाच्या माध्यमातून इथे जे इंडस्ट्रियल लोक आहेत, ते निमाचे बरेचसे लोक सभासद झालेले आहेत. त्यांच्या माध्यमातून निमाचे इकडे ऑफिस होते आणि त्या ऑफिस आणि ग्रामपंचायत आणि निमाचे पदाधिकारी, सभासद यांच्या माध्यमातून दोन अग्निशामक दलाच्या गाड्या आम्ही खरेदी करतो.
गाड्या?
दोन गाड्या.
आतापर्यंत समजा आपलं नाशिक प्राधिकरणाने ज्या परवानगी दिलेल्या आहे इथल्या प्रकल्पाला, त्या योग्य दिल्या आहे का अयोग्य दिलेल्या आहे?
जर तसा जर विचार केला तर हा झोन आहे, अधिकृत हे नाहीये. तशी शासनाची माळेगावला MIDC तसं नाही, हा फक्त झोनिंग आहे, इंडस्ट्रियल झोनिंग आहे, केमिकल झोनिंग. तसं असेल तर शासनाचे प्लॉट नाही, खाजगी प्लॉट पाडून त्याच्यामध्ये इंडस्ट्री आलेली आहे.
अच्छा, म्हणजे मी नाशिक प्राधिकरणाची गरज परवानगी लागते का?
अधिकरणात जसं कंपनीचं उत्पादन असेल त्या पद्धतीने ते घेत असेल ना, ग्रामपंचायतीची परमिशन घेतात समजा. परंतु हा जो जसं माळेगाव MIDC, Ambad आहे, सातपूर आहे, तसा हा हे नाहीये. औद्योगिक विकास महामंडळ म्हणतो आपण, तसं नाहीये. हे खाजगी याच्या क्षेत्रामध्ये प्लॉट पाडून इथे इंडस्ट्री उभी राहिलेली आहे. आणि त्याला सुरुवातीपासून जर पहिले थोड्या कंपन्या होत्या, आता मग वाढत वाढत आता बऱ्यापैकी वाढले. काही केमिकल कंपनी आल्या, काही छोटे मोठे उद्योग आले. त्या माध्यमातून आम्ही त्यांना कशा सुविधा पुरवता येईल, आम्ही हा प्रयत्न करतोय. माहिती का, याला गावाचा काही संबंध नाहीये. याला जो इंडस्ट्रियल ज्यांनी कंपनी टाकलेली आहे, त्याला सुद्धा एक कंपनी मालक आहे तो बी काही प्रमाणात जबाबदार आहे. आलं का लक्षात? त्याला समजा तो घेतो तिकडनं इकडनं सगळ्या त्या विभागाकडून परमिशन घेतो, परंतु त्याचं पालन पूर्णपणे करतात असं काही नाहीये. त्याच्यामुळे दुर्घटना घडतात.
या ठिकाणी इंडस्ट्रीमध्ये झालेली. पूर्वी एक कंपनी जळाली होती, त्या ठिकाणी रात्रभर आम्ही जागरण करून त्या ठिकाणी बरंच सहकार्य, कारण शेजारी शेतकरी लोक राहतात. परंतु आमची मागणी ग्रामपंचायतीने अशी राहील, त्या नाशिक परिसरामध्ये समजा जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जशा अशा छोट्या छोट्या ग्रामपंचायत MIDC आहे, त्या ठिकाणी फायर ब्रिगेडला शासनाने द्यावा आणि त्या ग्रामपंचायतने काही सहकार्य करून त्या ठिकाणी हे अग्निशामक दलाच्या गाड्या घेण्यात यावा, असा आम्ही प्रस्ताव त्या दिवशी उदय सावंत यांच्याकडे मांडला. निमाच्या बैठकीत आमचे सरपंच बाजीराव बाबा आम्ही होतो, त्या ठिकाणी मांडला आम्ही आणि त्यांनी मान्य केलं. उदय सावंत यांनी अत्यंत गरज आहे या गोष्टीची, कारण छोट्या ग्रामपंचायतांना प्रति.
अग्निशामक दलाच्या गाड्या परवडू शकत नाही, अशी सुद्धा मागणी आम्ही त्या ठिकाणी त्यांनी हा विचार करून त्या ठिकाणी सांगितलेले. आणि परत एकदा आम्ही आता निमाची बैठक घेऊन, सर्व इंडस्ट्रीची बैठक घेऊन हा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे. ही दुसरी घटना शिंदे गावात अशी घडलेली आहे.
त्याच्यात आमचे दोघ जण होते, त्यांना लागलेलं आहे आणि बाकी सगळे सुखरूप आहे. हे माझे वडील आहेत दिलीप पवार म्हणून. 10 जण होते, अण्णा, दोन अण्णा गाडीवाले धरून आणि 8 कामगार, 10 जण होते सगळे. जखमी फक्त दोघ, माझ्या पायाला आणि त्या एकाच्या छातीला लागलेलं आहे आणि एक त्या अण्णा गावाला पायाला लागलेलं आहे, त्याला जास्त लागलेलं आहे. तो ड्रायव्हर आहे. साधारण तरी नाही, माझा अंदाज आहे कोटीच्या घरात माल आहे, भरपूर आहे. पूर्ण गोडाऊन फुल भरलेले होते सगळे. फटाकडे शिवकाशी, तमिळनाडू. हो, शिवकाशी, शिवकाशी तमिळनाडू मध्ये तिथून येतो सगळा माल. हे होलसेल डीलर आहे इथं सर्व. नाही नाही, रोज गाडी कंटिन्यू चालू असते, एक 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 गाडी.
या आगीत एक जण गंभीर भाजला. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, नाशिक.